ताडोबाच्या जंगलात जाऊन वाघ बघायचं प्लॅनिंग करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ आवर्जून शेअर आणि सेव्ह नक्की करा. नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. Chandrapur जिल्ह्यात असणारं ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प पट्टेरी वाघांसाठी प्रसिद्ध आहे. 31 मार्च 1955 रोजी घोषित झालेले हे महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान. स्थानिक आदिवासींचा देव तारू या नावावरून या अभयारण्याला ताडोबा हे नाव दिले, तर अंधारी हा शब्द जंगलातून वाहणाऱ्या अंधारी नदीवरून देण्यात आला आहे. इथे पोहोचण्यासाठी तुम्ही चंद्रपूर आणि नागपूर या स्टेशनवरून येऊ शकता. एकूण 1728 स्क्वेअर किलोमीटर भागात हे जंगल पसरलं आहे. त्यातलं जवळपास 600 स्क्वेअर किलोमीटर भाग हा कोर झोन तर 1100 स्क्वेअर किलोमीटर बफर झोन आहे. गावांच्या आसपास असणाऱ्या जंगलाला बफर झोन म्हणतात, तर आतला भाग जिथे मानवी वस्ती अजिबात नाही त्याला कोर झोन. जंगलात जाण्यासाठी एकूण 22 गेट आहेत. त्यातले 16 हे बफर झोनसाठी आणि 6 कोर झोनसाठी. आणि आपल्याला फक्त याच गेटमधून प्रवेश मिळतो. त्यासाठी तुम्हाला आधी सफारीचं बुकिंग करावं लागतं, ज्याचं बुकिंग वेबसाईटवर जाऊन करू शकता. पावसाळ्यात 1 जुलै ते 30 सप्टेंबरपर्यंत जंगल बंद असतं. फक्त काही गेट्सला बफर झोनसाठी सफारी सुरू असतात. हे काही बंदिस्त जंगल नाही आहे, त्यामुळे वाघ दिसेलच याची काही गॅरंटी नाही. पण वाघ सोडून जंगलात बरेच पक्षी प्राणी आहेत जे तुम्ही नक्कीच बघू शकता. एकापेक्षा जास्त सफारी करायच्या असतील तर तिथे राहूनसुद्धा तुम्हाला ते करता येतील. राहण्यासाठी इथे बरेच ऑप्शन्स आहेत. तुम्ही गेटनुसार तुमच्या राहण्याची सोय ठरवू शकता. आम्ही जंगल देखोसोबत गेलो होतो, त्यामुळे नागपूरपासून प्रवास, राहण्याची सोय आणि सफारीची सर्व जबाबदारी त्यांची होती. एकूणच ताडोबात जाऊन वाघ बघण्याचा अनुभव खूपच मस्त होता. आयुष्यात एकदा तरी या समृद्ध जंगलाचा अनुभव तुम्ही घेतलाच पाहिजे. मग कधी करताय ताडोबात जाण्याचा प्लॅन? संपूर्ण माहिती कॅप्शनमध्ये दिलेली आहे, ती नक्की वाचा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके, टाटा, बाय.